अरे साबुदाणा तो सुद्धा भिजवलेला इतका मोठा, म्हणजे रेसिपी नेमकी काय आहे? साबुदाण्याचे वडे आहेत की काय? चला बघूया. अरे अगदी दोन चमचे शेंगदाणे आणि अगदी कच्चा बटाटा आणि कोथिंबीरसुद्धा. काय नेमकं बनणार आहे प्रीती स्पेशल किचनमध्ये? नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बनवणार आहोत झटपट स्वादिष्ट अगदी एक नंबर अशी साबुदाणा खिचडी. जर तुमचा उपवास आहे, उपवास नसेल तरीही बनवा आणि अगदी नो कुकर नो प्रेशर अशी बिना बटाटे बॉईल केले आपण ही साबुदाणा खिचडी करणार आहोत. अगदीच गिचगिचीत चिकट होणार नाही, अगदी मस्त मोकळी होणार आहे आणि त्याच्यासोबत एका बाजूला मीठ जाणार नाही किंवा एका बाजूला मिरचीसुद्धा जाणार नाही. अगदी परफेक्ट आहे, मीठसुद्धा परफेक्ट, तिखटसुद्धा आणि अगदी तुपाट किंवा अगदी तेलकट होणार नाही. अगदी प्रमाणात तूप आणि इथं आपण तेल तर वापरलंच नाही, म्हणजे अगदीच अप्रतिम आपली ही खिचडी होणार आहे. तर चला अशीच मस्तपैकी मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी ज्यांना आवडत असेल ते थंब दाबा, म्हणजे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. तर हे बघा, इथं मी घेतलेले आहेत बेसिक साहित्य, म्हणजे शेंगदाणे आहेत रोस्टेड, तुपामध्ये भाजलेले शेंगदाणे आहेत दोन चमचे, कोथिंबीर आवडीनुसार घेऊ शकता, उपवास असेल तर नका घेऊ. बटाटा घेतलेला एक मध्यम आकाराचा कच्चा, अर्धा चमचा जिरे, चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ आणि दोन हिरव्या मिरच्या. तिखट आपल्या अनुसार कमी जास्त करू शकता. आत्ता अजून काय काय लागणार आहे तेही बघूया. आता साबुदाणा खिचडी म्हटली तर शेंगदाण्याचं कूट आला, तर अगदी इथं अर्धा कप किंवा अर्धी वाटी असे शेंगदाणे जे ते तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता कधीही आपण शेंगदाणे भाजतो तेव्हा ड्राय रोस्ट करतो, तर अशा प्रकारे तुपामध्ये भाजून तुम्ही शेंगदाण्याचं कूट करा, अगदी अप्रतिम खिचडी होणार आहे. तर चला बघूया कृती. तर इथं मी एक मोठी जाड तळाची कढई ठेवलेली आहे, त्यात अगदी एक चमचाभर तूप टाकलं. आता तूप छान विरघळू द्यायचं, मग ह्याच्यात टाकायचे अगदी अर्धा कप मोजून असे शेंगदाणे. ह्याला भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि हीच कढई आपण खिचडीसाठी वापरणार आहोत, तर त्या दृष्टिकोनाने मी कढईतच भाजत आहे. तर छानपैकी अगदी एक ते दोन मिनटात तुपामध्ये शेंगदाणे जे ते भाजून होतात. छान ह्याला भाजून घ्यायचं सतत स्टर करून, आजूबाजूला जाऊ नका कारण की शेंगदाणे करपूसुद्धा शकतात. त्यामुळे अगदी एक ते दोन मिनटांमध्ये आपले शेंगदाणे जे छान खरपूस असे कुरकुरीत भाजून झालेले आहेत. तर सगळे शेंगदाणे आपण काढून घेऊया आणि आता शेंगदाणे भाजून झाले ते आता साबुदाणा बघूया. ते रात्रभर मी छान भिजून घेतलं आहे साबुदाणा. साबुदाणा कसा भिज भिजवायचा त्याची डिटेल रेसिपी आहे, गेल्या वर्षीची मी साबुदाणा खिचडी दाखवलेली त्याच्यात. शेंगदाण्याचे जे कूट होते ते सुद्धा मी करून घेतलेले शेंगदाणे थंड झाल्यावर. आता बघूया साबुदाणा मोकळा कसा करायचा आहे. बघा मोकळाच भिजलेला आहे ऑलरेडी, मी भांड्यात काढून घेतला मिक्सिंग बोलमध्ये. आणि जो शेंगदाण्याचा कूट होता ना, दोन ते तीन चमचे शेंगदाणे मी बाजूला ठेवले. जसं तुम्ही बघितलं की वरून गार्निशसाठी आवडतात आमच्या घरामध्ये, तर तुम्ही काढू शकता, नसेल आवडत तो तुम्ही पूर्ण अर्धे वाटी शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा. आणि साबुदाणा किती आहे तर अगदीच फुलून झाला तो अडीच ते तीन वाटी, म्हणजे दीड वाटी साबुदाणा भिजवलेला तर फुलून तो डबल झाला. तर हे बघा, आता इथं चवीपुरतं मीठ टाकायचं, अगदी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे मी. आणि इथं ह्या स्टेजमध्ये जे आपण मीठ टाकलं ते आहे साबुदाण्यापुरतंच, म्हणजे साबुदाण्याला लागेल त्या प्रमाणातच मीठ टाकलेलं आहे. आता तडक्यासाठी आपण वेगळं मीठ टाकणार आहोत. तर शेंगदाण्याचं कूट, साबुदाणा आणि मीठ इथं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता दाना ना दाना असा मस्तपैकी मोकळा झालेला आहे. आता तीच कढईमध्ये मी परत एक चमचा तूप घेतलं, म्हणजे टोटल या रेसिपीला नुसतं दोन चमचे तूप लागणार आहे. तर चमचा थोडा मोठा आहे, बट मोठा एक जो आपला चमचा असतो ना जेवणाचा तोच आहे. तर त्याच्यामध्ये टाकले अर्धा चमचा जिरे. तुमच्या उपवासाला जर जिरे चालत असेल तर नक्कीच ह्या पद्धतीनेच करा. तूप छान गरम झाल्यावरती टाकले जिरे, इथं टाकला कच्चा बटाटा, म्हणजे फोडी करून स्वच्छ धुवून कापून घेतलेला फोडी केलेला बटाटा. बटाटे छान फ्राय होऊ द्यायचे आपल्याला इथं. तर आता बटाट्यासोबत मी बटाट्यापुरतं मीठ टाकलं, स्टर केलं आणि झाकण ठेवलं. झाकण अगदी आपल्याला पाच ते सहा मिनटासाठी झाकून ठेवायचे बटाटा. पटकन बटाट्याला एक वाफ काढून घेऊया, तेव्हापर्यंतच मी इथं कोथिंबीर वगैरे सुद्धा कापून घेते. तर आणि हिरवी मिरची सुद्धा मी टाकलेली बटाट्यासोबतच, सांगायला विसरले मी. जिरे टाकले, लगेच टाकली हिरवी मिरची आणि मग बटाटासुद्धा फ्राय केला. आता बटाटा उघडला आणि बटाटा बघा पाच ते सातव्या मिनिटातच आपण झाकण उघडलं आणि आपला बटाटा छानपैकी शिजलेला आहे. मी सुरीच्या टोकाने तुम्हाला दाखवते, एकूण एक मस्तपैकी फोडी शिजलेले आहेत आणि बटाटासुद्धा छान खरपूस असा गोल्डन झालेला आहे, म्हणजे कुरकुरीत झालेला आहे छान. त्याच्यामध्ये स्टर करायचं आपल्याला साबुदाणा थोडा थोडा करून टाकून घ्यायचा आणि छान हलवून मिक्स करून घ्यायचा साबुदाणा. आता साबुदाणा टाकून झाला की त्याच्यात टाकले चिली फ्लेक्स. आता चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर ही सुद्धा जर तुमच्या उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण चिली फ्लेक्स मी सांगते की जाडसर कुटलेली लाल मिरची असते. आता लाल मिरची नसेल चालत तर स्किप करा, पण लाल मिरची चालत असेल तर घालू शकता तुम्ही तुमच्या उपवासासाठी लाल मिरची ह्याच्यामध्ये, म्हणजे चिली फ्लेक्स. छानपैकी याला स्टर करून घ्यायचं. ह्याच्यावरती काही पाणी वगैरे नाही टाकलं, जस्ट याला झाकण ठेवलं आणि आपला झटपट असं साबुदाणा खिचडी रेडी होते. अगदी सातव्या मिनिटाला मी गॅस बंद केला, परत पाच मिनटं मी एक वाफ राहू दिली आणि आत्ता जे बाजूला मी ठेवलेले ना अगदी दोन तीन चमचे शेंगदाणे, जास्त नव्हते, अगदी पंचवीस एक असतील शेंगदाणे भाजलेले तुपामध्ये, तर ते ॲड केले आणि छान असं हलवून घेतलं, वर खाली करून घेतलं. एक वाफ मी दिलेली त्याला, म्हणजे पाच सात मिनटं झाल्यावरती गॅस बंद केल्यानं परत त्याला पाच मिनटं ठेवलेलं. कोणतीही रेसिपी असेल ना तर लगेच तुम्हाला गॅस बंद केल्या केल्या उघडायची नाही. आणि आता मिक्स केल्यावरती अख्खे शेंगदाणे सर्व करायला रेडी आपली खिचडी. तर I hope ही अशी झटपट होणारी साबुदाणा खिचडी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा.
जितकं जास्त तुम्ही शेअर करताल तितकं जास्त आपले व्ह्यू येतील आणि आपले लाईकसुद्धा वाढतील. तर आणि आपली ही आयडिया जी आहे ना, विदाऊट प्रेशर कुकर बटाटे न बॉईल करता ही साबुदाणा खिचडी अगदी अप्रतिम होते आणि अगदी तुपट किंवा अगदी खारट आणि अगदी तिखट नाही होत, परफेक्ट होते. तिखटही परफेक्ट आहे, मीठही आणि तुपाचंही प्रमाण आणि ॲसिडिटी वगैरे अजिबात होणार नाही, कारण की आपण इथं शेंगदाणे ते कच्चे न घेता तुपात भाजून आपण ह्याचा कूट केलेला आहे. त्यामुळे आवडली असेल ही रेसिपी तर मस्ट ट्राय आहे. उपवास असेल किंवा नसेल तरीसुद्धा करा, एक नंबर होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.